महंत रामगिरी महाराज यांच्या समर्थनार्थ राहुरी तालुक्यातील सकल हिंदू समाजाच्या वतीनं तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. सरलाबेटचे मठाधिपती रामगिरी महाराज यांनी आपल्या प्रवचनादरम्यान मुस्लिम धर्मियांचे आदर्श असलेले प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी वादग्रस्त विधान केलं. रामगिरी महाराजांच्या वादग्रस्त वक्तव्यानंतर काही तासांनंतर त्यांच्या प्रवचनाचे व्हिडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने ठिकठिकाणी त्याचे पडसाद उमटले. मुस्लिम समाजाने रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. मात्र रामगिरी महाराज यांच्या समर्थनार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीने राहुरी शहरातील आनंदऋषी गार्डन येथून दुपारच्या सुमारास राहुरी शहरातून भजन कीर्तनाचा टाळ मृदुंगाच्या गजरात घोषणाबाजी करत राहुरी तहसील कार्यालयावर मोर्चा आणण्यात आला. तहसील कार्यालयासमोर राजेश्वरानंद महाराज कुऱ्हे, आदिनाथ महाराज दुशिंग, अर्जुन महाराज तनपुरे, संपत महाराज जाधव, पोपट महाराज कुसमुडे, बाबा महाराज मोरे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय. त्यानंतर पोलीस निरीक्षक संजय ठेंगे आणि नायब तहसीलदार सचिन आवटी यांना निवेदन देण्यात आलं. तर यावेळी राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी चोख बंदोबस्त तैनात केला होता.
परवा पूजनीय रामगिरीजी महाराज यांनी बांगलादेश या ठिकाणी घडलेल्या हिंदूंच्या वरतीच्या अन्यायावरती महाराज बोलले आणि वास्तविक पाहता ती योग्य आहे आणि त्याच्या मागे इतिहास आहे. कारण की एखादा व्यक्ती व्यासपीठावरून बोलतो त्यावेळेस बोलताना हजार वेळा विचार करून बोलतो की आपल्या बोलण्याचे प्रतिसाद काय उमटतील म्हणून, तेव्हा पश्चातापाची गरज पडत नाही. महाराज जे बोलले ते योग्यच बोलले. कारण की जर तुम्ही इतिहास पाहिला, गुगलवर पहा, कुठेही अन्य युट्यूबला बघा, या लोकांच्या वक्तव्यामधून महाराज ते जे बोलले तेच बोलले. परंतु शोकांतिका अशी आहे की एखाद्या संतावरती, एखाद्या महापुरुषावरती ज्यावेळेस हे असे समाजातील सकाळी समाजकंटक लोक, त्याला आपल्या marathi भाषेत बांडगुळं म्हणतात, अशी लोक ज्यावेळेस संतांवरती काहीतरी बोलतात त्यांच्या निषेधार्थ मोर्चे करतात. खरं पाहिलं तर अनेक आपल्या सगळ्या हिंदूंनी आपल्या संतांवरती झालेला हा अन्याय आहे, अत्याचार आहे, त्याच्या निषेधार्थ सगळ्यांनी यायला पाहिजे. परंतु फक्त थोडेफार समाज, काही या समाजातला जागा आहे तो महाराजांच्या समर्थनार्थ या ठिकाणी उभा आहे. खऱ्या अर्थाने आपली फार मोठी शोकांतिका आहे. महाराजांच्या विरोधात अनेक लोक काही ज्या काही बोलतायत, टीका करतायत, ती टीका या इथून पुढच्या काळामध्ये सहन केली जाणार नाही.
परवा दिवशी सद्गुरू महंत रामगिरीजी महाराज सरालाबेट वावी पांचाळ या ठिकाणी नाम सप्ताहामध्ये त्यांनी जे प्रवचनामधून वक्तव्य केलेलं आहे इस्लाम धर्माच्या बाबतीमध्ये ते जे बोललेत, खऱ्या अर्थानं ही गोष्ट सत्य आहे. आणि त्यांना ही बोलण्याची वेळ आली की बांगलादेशमध्ये आपल्या अल्पसंख्याक हिंदूवरती जो अत्याचार महिलांवरती त्या ठिकाणी झाला आणि म्हणून भावनेचा उद्रेक होऊन कुठंतरी भावना ही प्रकट होत असते, म्हणून महाराज प्रवचनामधून बोलले आणि ही गोष्ट सत्यच आहे. आणि हे या निमित्तानं काही हिंदू धर्मामधील काही धर्मकंटक मंडळींनी येवला आणि वैजापूर या ठिकाणी ज्या कंप्लेंट महाराजांवरती दाखल केल्या आणि ज्याही काही माध्यमामधून धमक्या महाराजांना आज येत आहेत, तर त्याच्या निषेधार्थ आम्ही शांततेच्या मार्गानं सकल हिंदू समाज आणि वारकरी संप्रदाय राहुरी तालुक्यातील सर्व वारकरी आणि हिंदू समाजाने त्या ठिकाणी निवेदन देण्यासाठी मोर्चाच्याद्वारे आपल्या तहसील कार्यालय आणि PI साहेबांना निवेदन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो.
प्रतिनिधी Rajendra Unde, news today 24, Rahuri, Ahmednagar.